नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलमध्ये आणि आज आपण घेऊन आलोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातील एक फारच महत्त्वाचा आणि दिलासादायक अपडेट. राज्य सरकारने या योजनेसाठी तब्बल 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून देखील 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या सर्व निधीच्या आधारे अखेर आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच 8 ऑगस्टपासून बहिणींना एक खास भेट मिळणार आहे. जुलै महिन्याचा अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात येणार आहे. मित्रांनो, योजनेअंतर्गत लाखो अर्ज आलेले असून त्याची म्हणजेच पडताळणी सध्या सुरू आहे. जे अर्ज सध्या पडताळणीमध्ये आहे त्या लाभार्थ्यांसाठी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजेच जे अर्ज पात्र आहेत त्यांना हप्ता निश्चितपणे जमा होणार आहे. पडताळणी पूर्ण झाल्यावर उर्वरित पात्र लाभार्थ्यांना देखील त्यांच्या थकीत हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी नको, पात्रतेनुसार प्रत्येक बहिणीपर्यंत हा लाभ पोहोचण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहे. ही माहिती संदीप कृषी सेवाकडून आपल्यापर्यंत पोहोचण्यात आली आहे आणि अशाच महत्त्वाच्या योजना, कृषी विषयक अपडेट्स आणि सरकारी योजनांची अचूक माहिती मिळवण्यासाठी होय मित्रांनो, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला धन्यवाद, पुन्हा भेटूया. चला धन्यवाद, पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि अपडेट्ससह Sandeep Krushi Seva Kendra वर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.